हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. उत्कर्ष कला वाणिज्य व विज्ञान I T महाविद्यालयात दीक्षांत समारंभ मोठ्या उत्साहात साजरा. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील वासिंद येथील समाज हितकारणी संस्था संचलित उत्कर्ष कला वाणिज्य व विज्ञान I T महाविद्यालय भातसई वासिंद यांच्या वतीने दीक्षांत समारंभ या कार्यक्रमाचे आयोजन बुधवारी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लोहमार्ग पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र आनंद शिसवे उपस्थित होते, तर विशेष अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य आयुष आरोग्य मंत्रालय राज्य कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर प्रशांत भोईर, महाराष्ट्र राज्य निवृत्त उपअधीक्षक सी I D Onil Mayekar, निवृत्त डी एम अभियांत्रिकी विभाग Mohan Khope, J S W Vasind C S R head Kunal Singh Pawar, उद्योजक हरीश खंडांगळे, वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर, भातसई ग्रामपंचायत उपसरपंच दिलीप जाधव, समाज हितकारणी संस्थेचे उपाध्यक्ष अनिल मानिवडे, सचिव रामदास शेळके, सहसचिव अरुण भालेकर, हिशोब तपासनीस विश्वास परटोले, सल्लागार सुषमा अनिल दळवी, वासिंद पोलीस स्टेशनचे पोलीस सब इन्स्पेक्टर कादरी आदी मान्यवर उपस्थित होते. दीक्षांत समारंभ हा सोहळा समाज हितकारणी संस्थेचे अध्यक्ष अरुण वारगडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कला वाणिज्य व विज्ञान I T या क्षेत्रात पदवी संपादित केलेल्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उत्कर्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेषराव मसूडकर यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका दीपिका मयूर काबाडी तसेच प्राध्यापक संदीप शांताराम पवार यांनी केले.
दीक्षा पदवी प्रदान करण्यात आपल्याला देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आपल्या आयुष्याची खऱ्या अर्थाने करिअरची सुरुवात होणार आहे. आपण आपल्या आयुष्याचं काहीतरी ध्येय ठरवलेलं असणार, त्या ध्येयाला टार्गेट करून त्या दिशेने आपण छान वाटचाल करावी अशी मला सर्वांना शुभेच्छा द्यायची आहे. आणि या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.
असलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत डॉक्टर रवींद्र अनंत शिसवे सर यांच्या हस्ते आज, तसेच प्रमुख अतिथी आणि आपल्या महाविद्यालय संस्थेचे संचालक मंडळ यांच्या हस्ते सुद्धा आजचा दीक्षांत समारंभाचा पदवी प्रदान समारंभ आयोजित होत आहे. तर मी सुरुवातीला जी एक ते दहा जी मुलांना टोकन दिलेलं आहे, तर तत्पूर्वी जे विद्यार्थी आहेत अपेक्षा काळूराम तारमळे, त्यानंतर.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.